केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे मागच्या दोन दिवसांपासून महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते नागपूर आणि नांदेड अशा दोन ठिकाणच्या कार्यक्रमांना अमित भाई हजर होते त्यात ते त्यांनी काही सूचक वक्तव्य केली त्यावरही चर्चा सुरू झालेल्या आहेत पण एक बातमी मी, मी ज्या बातमीबद्दल बोलतोय ती म्हणजे अमित शहाना या भेटीदरम्यान राज ठाकरेंना भेटायचं होतं आणि त्यांनी तसा निरोप राज ठाकरेंना पाठवला होता पण राज ठाकरेंनी अमित शहाना भेटणं टाळलं नव्हे तर चक्क नाकारलं भेट नाकारली लोकसभा निवडणुकांच्या आधी याच अमित शहाच्या भेटीला दिल्लीत दोन दिवस तळ ठोकून बसलेल्या राज ठाकरेंच्या बातम्या ज्या चाय बिस्कुटांनी चालवल्या होत्या त्याच लोकांनी ही बातमी देखील वाऱ्यासारखी सर्वत्र पसरवली राज ठाकरे हे लोकसभेच्या जा जागा वाटपात त्यांच्या पक्षाचा योग्य तो सन्मान व्हावा यासाठी दिल्लीत जाऊन भेटले होते पण ही भेट भाजपा नेते आणि राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी घडवून आणली होती हे लक्षात घेतलं पाहिजे ज्या कालावधीत युद्धपातळीवर भाजपा नेत्यांची भाजपच्या नेत्यांची तयारी सुरू होती अमित शाह हे त्यात प्रचंड व्यस्त होते पण त्यांनी त्या धावपळीतही राजसाहेबांना वेळ दिला त्यांचा मान राखला पण मीडियानं दाखवलं बोलतंच की राज ठाकरेंना दोन दिवस ताटकळ ठेवलं आणि नंतर ते भेटले प्रत्यक्षात असं काहीच झालेलं नव्हतं मीडियानं तेव्हाही बेनिफिट ऑफ डाऊटचा गेम खेळला आणि वावड्या उठवल्या तर ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चेनंतरची सगळ्यात मोठी अफवा म्हणता येईल की अमित शहाना राज ठाकरेंनी भेट नाकारली सध्या उबाटांचे सगळेच पाळीव त्यांना मुंबई महानगरपालिकेत पुन्हा सत्ता मिळवून देण्यासाठी आवश्यक त्या सगळ्या गोष्टी करताना दिसत आहेत तर झालं असं की मनसेचं अद्याप काहीच ठरलेलं नाहीये शिंदे सेना की भाजपा आणखी काही सगळे प्रश्न अनुत्तरितच आहेत दुसरीकडे उभाटा सेनेसोबत युतीच्या ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा त्याच वेळेस ऑपरेशन लोटस फेम अमित शहा हे एखाद्या राज्यात येत आहेत म्हटलं की अनेकांच्या उरात दडकी भरते अमित शहाच्या येण्यानं धास्तावलेल्या उभाटा प्रेमींनी मग ही अफवा पसरायला सुरुवात केली की राज ठाकरेंनी अमित शहाना भेट नाकारली महत्वाचं म्हणजे ही भेट अमित शहाना हवी होती पण आता काय ठाकरे बंधू एकत्र येणाऱ्या म्हटल्यावर सगळेच हादरलेत आणि या एकत्रीकरणानं मनसे आणि उभाटा सेना वगळता सारेच पक्ष अगदी पाला पाचोळ्यासारखे हवेत उडून जाणार अशा भ्रामक समजुती पसरवायलाही सुरुवात झाली राज्यातले इतके सारे महायुतीचे नेते हे शिवतीर्थावर जाऊन चहा नाश्ता भोजनावळी करून येत असताना देशाचा क्रमांक दोनचा नेता परत कशाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आपला हस्तक्षेप करणारा इकडे येऊन खर तर दिल्लीत बसलेले ते दोन नेते जे त्यांना हवं ते करून घेण्यासाठी कुठल्या कुठून व्यूहरचना करतात कुठून फिल्डिंग लावतात ते समोरच्याला कळतही नाही आता लोकसभेला भाजपला खरंच गरज होती म्हणून मोदी शाह हे दोघेही काहीशा नम्र आविर्भावात सगळ्यांना चुचकारत फिरत होते पण हे तेच लोक आहेत ज्यांनी दोन हजार एकोणीसला शिवसेनेचा मुख्यमंत्री पदावरचा दावा किंवा बंद दाराडच्या आनाभाका शपथा यांचा बाऊ केला जात असताना त्या आकांड तांडवाकडे डुंकूनही पाहिलं नाही सत्ता हातातून जाते है, हे स्पष्ट दिसत असतानाही ते ढळले नाहीत देवेंद्रजी सतत याच अमित भाईंना अपडेट देत होते अधूनमधून विनंती करत होते की एक फोन एक फोन उद्धवजींना करा त्यांना समजवा पण अमित भाईंनी आपला हेका सोडला नाही जिथं त्यांनी महाराष्ट्रासारखं एक मोठं राज्य हातातून जाऊ दिलं त्याच्यासमोर काही हजार करोड रुपये अर्थसंकल्प असलेली मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी ते ठाकरे ब्रँडला कुरवाळत बसतील का हा साधा सोपा प्रश्न आहे त्यांनी कालपासून ही अफवा पसरवलेली आहे की अमित शहाना राज ठाकरेंनी भेट नाकारली त्यांनाही कुणी सांगितलं याबद्दल एक चकार शब्द ते बोलत नाहीत सो कॉल्ड सूत्रांचाही उल्लेख नाहीये की सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पण महाराष्ट्रात ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाच्या अभियानाला कदाचित अमित शहा सुरुंग लावतील की काय ते मुद्दाम त्याचसाठी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले आहेत की काय या शंकेनं काचावीस झालेल्या उभाटांच्या चाणक्यांनी किचन कॅबिनेटमध्ये बसून शिजवलेली ही खिचडी होती मी सांगतो ना आमचे सूत्र अगदी विश्वासार्ह आहेत राज शब्दात सांगायचं झालं तर लिहून घ्या असंच घडलं होतं अमित शहाना शून्य अधिक डबल शून्य वाल्या युतीशी काही देणं घेणं नाही त्यांना जर राज किंवा उद्धव यांच्यापैकी कुठल्याही ठाकरेंना भेटायचं असेल तेव्हा ते उजळ माथ्यानं येतील ठोक बजाके भेटतील त्यामुळे स्वतःवरून स्वर्ग गाठणाऱ्यांना मनाव मनात मांडे खाणं बंद करा अमित शाह हे राज ठाकरेंच्या भेटीसाठी आसुसलेले असतील आणि राज ठाकरे त्यांना भेट नाकारतील हे दिवसाढवळ्या पडलेलं एक स्वप्न आहे दिवा स्वप्न म्हणतो ना आपण त्यांना केवळ स्वप्नरंजन म्हणून ठीक आहे महानगरपालिकेवरची सत्ता आणि मुंबईकर यांच्या मनातला ठाकरे ब्रँड यांचा एकमेकांशी तसा अर्थार्थी काहीच संबंध नाही एवढं लक्षात ठेवलं तर अशा अफवा पसरवण्याची गरज लागणार नाही